96ला कार्यालय बांधायला निघालेली मंडळी, त्यांच्याच वंशाचे वारसदार पुन्हाही सत्तेवर आल्यानंतरही त्या संस्थेला कार्यालय झालंच नाही.
फक्त फर्निचर इकडे आणून फिट करायचं, किरकोळ कारकोळ खर्च फक्त 5 लाख रुपये आपल्याला जास्त जातील. नवीन जागा घेण्याची गरज नाही. या 4-5 लाखामध्ये आपलं ऑफिस तिथं शिफ्ट होईल, तेव्हा नवीन जागा घेऊन त्याला 2-2.5 कोटी घालायची गरज नाही. ते पैसे तुम्ही सभासदांचं व्याज कमी करण्यासाठी वापरा, आपलं स्वागत केलं जाईल.
आणि जर साई उद्यान इमारतीचं नूतनीकरण चालू झाल्यानंतर आपल्याला कार्यालयाची गरज आहे. तुम्हाला असं वाटत नाही का संस्थेची स्थावर मालमत्ता वाढली पाहिजे? आणि आज इंडियन बँकेची जी जागा होती ती ज्यावेळेस मागे संचालक मंडळ घेण्याचा निर्णय होत त्यावेळेस आमचंही त्यांना समर्थन होतं. तुम्हाला हा व्यवहार पूर्ण पाहायला भेटेल. ही कमिशनची भाषा आमच्याशी करू नका. सहकारी संस्थेचा व्यवहार करत असताना हा पूर्ण पारदर्शीप्रमाणे सहकार खात्याच्या परवानग्या घेऊन नंतरच तो केला जाईल. आणि गेली 6 वर्ष सत्ता यांच्याच ताब्यात होती, आम्ही विरोधक होतो. हे म्हटले काम आता तुम्हाला कोण बंद करायचं, मग यांनी काम बंद ठेवलं. चौकशी चालू होती, यांनी कार्यालय शिफ्ट करायला पाहिजे होतं. आम्ही कोणा यांना अडवलं होतं? अहो एवढंच नाही, त्यांच्या काळात तिथं सेंट्रल गोडाऊनसाठी पूर्ण संपूर्ण शेटर वगैरे बसवून सगळी यंत्रणा चालू झाली होती. पुढे शेती काय विनंती करतो, अनेक माणसं चेअरमन झाली, सत्ता भोगल्या, परंतु या संस्थेच्या कार्यालयाच्या बाबतीमध्ये कोणीही कोणत्याही स्वरूपाचा निर्णय घेतला नाही. कोणी शिला कोपऱ्यावर जर जाऊन बघितली तर 96ची आहे. आज आमच्या संचालक मंडळानं संस्थेला कार्यालय असावं या उद्देशानं जाहिरात देऊन कारभार पारदर्शी असेल, वर्तमानपत्रात त्याच्या जाहिराती दिल्या जातील आणि तुम्हाला हा व्यवहार पूर्ण पाहायला भेटेल.
आपण घेऊ शकत नाही, आपलं ऑफिस जाऊ शकतं. आपल्या ऑफिसचं सगळं स्ट्रक्चर तयार आहे, फक्त फर्निचर पण आपलं रेडी आहे, फक्त जाऊन की आपलं थांबायचं. स्वतःच्या हक्काची जागा आहे, 21.5 गुंठे आहे, पार्किंगला जागा आहे, शिर्डी शहराच्या अगदी लगत आहे. आणि जे पैसे आपण बाहेर घालणार आहे ते पैसे उपयोग तुम्ही व्याज कमी करा ना, किंवा इतर काही योजना करा सभासदांसाठी. पण जागा आपली 21.5 गुंठे शिर्डी शहराला लगत असताना का तुम्ही तुमचा अट्टा असेल तिला आपलं ऑफिस होऊ शकतं. खात्या चौकशीत म्हटलंय का तुम्ही तिला कोणी बाहेर होऊ शकत नाही, असं नाही ना. आपलं सगळं तयार आहे, फर्निचर आहे, फक्त शिफ्ट करायचं आहे. आणि लयच अडचण आली संस्थांची तर आपण भाडे देतो काही दिवस घेऊ, पण एवढी रक्कम पहिलीच आपली एवढी रक्कम गुंतून पडली, आणखी रक्कम झाला म्हणजे एकीकडे म्हणता तुम्ही टाळेबंद बसत नाही, मग इकडे कुठून पैसे घालाय तुम्ही? आपलं ऑफिस तिकडे चालू होतं ना, 4-5 लाखापेक्षा जास्त रक्कम लागणार नाही. फर्निचर सगळं आपल्याकडे, लाईट मीटर आहे.
हा, भाडं वाचलं आपलं संस्थांचं आणि स्वतःच्या हक्काची जागा आहे, तिथं पार्किंगला जागा आहे आणि तिथं कर्मचाऱ्यांचा वापर झाला, ती जागा अजून आपल्याला पुढे होईल, पुढचं काम करण्याला चालना भेटेल. तर व्यवसायासाठी जर जागा भेटत असेल तर घ्या, त्याच्यात चार पैसे भेटत. आपलं भांडवल जे तुम्हाला ऑफिस तयार करायचं ते आपल्या ह्या जागेत तयार करा. नाही, जो काही खर्च येतो तो किरकोळ खर्च होऊन जाईल ना. परंतु स्वतःची जागा असताना कशाला 2-2.5 कोटी रुपये घालायचे?
न्यायालयीन अडचण असेल तर तुम्ही जागा
आपल्या साईज्योत इमारतीच्या तळमजल्यावर ऑफिसचं काम पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडं आपल्या सध्याच्या ऑफिसमध्ये फर्निचर पूर्ण आहे. फक्त फर्निचर इकडे आणून फिट करायचं. किरकोळ कारकोळ खर्च फक्त 5 लाख रुपये आपल्याला जास्त जातील. नवीन जागा घेण्याची गरज नाही. यापूर्वी संस्थेचं भाडं जातं म्हणून आरडत होते, आता का नवीन जागा घेऊन राहिले? काय संबंध नाही. आपली स्वतःची 21 गुंठे जागा आहे, पार्किंगला जागा आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांच्या गाड्या बसतील, पूर्ण ऑफिसचं काम झालेलं आहे. फक्त तिला किरकोळ खर्च आहे. 4-5 लाखामध्ये आपलं ऑफिस तिथं शिफ्ट होईल. तेव्हा नवीन जागा घेऊन त्याला 2-2.5 कोटी घालायची गरज नाही. ते पैसे तुम्ही सभासदांचं व्याज कमी करण्यासाठी वापरा, आपलं स्वागत केलं जाईल. जे साई उद्यानचं भाडं जातं संस्थेला ते वाचल ना, ते भाडं वाचल ना आपलं.
आमच्या कमिशनचा काय विषय त्याच्यामध्ये? शिर्डी शहरामध्ये त्या ज्या आता त्या बिल्डिंग मध्ये त्या ऐका, ज्या आता जी साई उद्यान इमारतीचं आपलं जे कार्यालय, त्या इमारतीचं नूतनीकरण होणार आहे.
ऑलरेडी
आणि यापूर्वीच्या संचालक मंडळाच्या कालखंडामध्ये व्यवसायासाठी जागा खरेदी करण्यासंदर्भात चर्चा झाली होती.
व्यवसायासाठी घ्या.
कार्यालयासाठी जी युनियन बँकेची इमारत आहे, युनियन बँकेची इमारतीचा खरेदीचा व्यवहार पण चालू होता. परंतु मला बोलून द्या, तुम्ही नंतर बोला, मी ऐकलं होतं की आपली 57ची संस्था आहे, अद्यापर्यंत संस्थेचं कार्यालय नाही. निश्चितच ते कार्यालय मध्यवर्ती ठिकाणी असावं. प्रत्येक संस्थेला कार्यालय असलं पाहिजे. आपल्या पाठीमागच्या संस्था झाल्या. या जागेच्या संदर्भात एका इमारतीचा रेकॉर्ड गायब आहे, दुसऱ्या इमारतीचा रेकॉर्ड आत्ताच परवानग्या मिळाल्या. मागच्या संचालक मंडळात जी तुषारजी शेळके त्यावेळेस चेअरमन होते, त्यावेळेस त्यांनी त्या परवानग्या मिळवल्या. आता त्याची 83 खाली चौकशी चालू आहे. 88 वर जबाबदारी निश्चित होईल आणि ते कामकाज आपण निश्चित ते अहवालाच्या अनुषंगाने आपण चालू करणार आहे. परंतु संस्थेची स्थावर मालमत्ता वाढली जाते.
ती पैसे तो कारभार पारदर्शी असेल, वर्तमानपत्रात त्याच्या जाहिराती दिल्या जातील आणि तुम्हाला हा व्यवहार पूर्ण पाहायला भेटेल. ही कमिशनची भाषा आमच्याशी करू नका. सहकारी संस्थेचा व्यवहार करत असताना हा पूर्ण पारदर्शी प्रमाणे सहकार खात्याच्या परवानग्या घेऊन नंतरच तो केला जाईल, त्याच्या जाहिराती दिल्या जातील आणि संस्थेचं कार्यालय होत करणं हे 57 वर्षाच्या कालखंडातील अनेक संचालक मंडळांनी प्रयत्न केला, पण ते पूर्ण झालं का? आणि आज इंडियन बँकेची जी जागा होती ती ज्यावेळेस मागे संचालक मंडळ घेण्याच्या निर्णयात होतं त्यावेळेस आमचंही त्यांना समर्थनच होतं. आज तुम्ही बघा, आपल्या नंतरच्या निर्माण झालेल्या ज्या शिर्डी शहरातल्या पतसंस्था आहेत त्यांची चांगली कार्यालय आहेत आणि व्यवसायासाठी या जागेचा आपल्याला निश्चित वापर करता येईल. तिथं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे, त्याची चौकशी चालू आहे आणि जर साई उद्यान इमारतीचं नूतनीकरण चालू झाल्यानंतर आपल्याला कार्यालयाची गरज आहे. तुम्हाला असं वाटत नाही का संस्थेची स्थावर मालमत्ता वाढली पाहिजे? आणि ती जी स्थावर मालमत्ता आहे ती संस्थेच्या जिंदगी पत्रात वाढली जाते आणि याच्यासाठी आपण सभासदांमधून कमिटी नेमणार आहे. जागा खरेदी करायला सभासद, एक सभासद असेल, संचालक असेल आणि तज्ज्ञ व्यक्तींची कमिटी नेमून मग ती जागा खरेदी केली जाणार आहे. हा एकदम पारदर्शी कारभार तुम्हाला दिसेल आणि तुमचा सगळ्यांचाच विरोध असेल, तुम्हाला पुन्हाही ती संस्था अशाच पद्धतीने जर ठेवायची असेल.
अहो साहेब, आता तुमचं
तुम्ही माझं ऐकून घ्या, मी तुमचं ऐकणार. वाल्मिकराव, विरोधासाठी विरोध करू नका.
विरोध हा तत्वाचा आहे.
विरोधासाठी विरोध करू नका.
आमचा विरोध हा फक्त कार्यालयासाठी आहे.
57 पासून या संस्थेला स्वतःच कार्यालय नाही. आमच्या संचालक मंडळाने एक पाऊल टाकलंय की संस्थेचं स्वतःच कार्यालय असावं. तुमची जर इच्छा नसेल तर यांचा विरोध नोंदवून घ्या.
बघा, तुम्ही सायकलचं काम
आणि थांबा माझं, यांचा विरोध नोंदवून घ्या आणि बाकी सभासदांना संस्थेचं कार्यालय असावा की नसावा, कारण किती दिवस तुम्ही संस्थांच्या मेहरबानीवर थांबणार आहात? तिथं तुम्हाला गाड्या लावायला जागा नाही, पार्किंगचा विषय आहे. त्या इमारतीचा नूतनीकरणाचा ठराव साईबाबा संस्थांनी केलेला आहे आणि निश्चितच आपल्याला पुन्हा जागा शोधावी लागणार आहे.
तर आपण ती जागा जाहिरात देऊन शोधणार आहोत, त्याच्यावर सभासदाची नेमणूक करणार आहोत आणि सर्व अधिकार संचालक मंडळाला ठेवणार आहोत. ज्यांचा विरोध असेल त्यांच्या नावानिशी विरोध नोंदवून घ्या आणि उर्वरित सभासदांच्या वतीनं या ठरावावर निर्णय घेण्यात यावा अशी मी तुम्हाला कळकळीची का विनंती करतो. अनेक माणसं चेअरमन झाली, सत्ता भोगल्या, परंतु या संस्थेच्या कार्यालयाच्या बाबतीमध्ये कोणीही कोणत्याही स्वरूपाचा निर्णय घेतला नाही. कोणी शिला कोपऱ्यावर जर जाऊन बघितली तर 96ची आहे. 96ला कार्यालय बांधायला निघालेली मंडळी त्यांच्याच वंशाचे वारसदार पुन्हाही सत्तेवर आल्यानंतरही त्या संस्थेला कार्यालय झालंच नाही. आज आमच्या संचालक मंडळानं संस्थेला कार्यालय असावं या उद्देशानं जाहिरात देऊन त्याच्यात L1 L2 आणि पारदर्शीपणा कसा आणता येईल या उदात्त हेतूंना तुम्ही सर्वांनी हा विषय मंजूर करावा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. ज्यांचा विरोध असेल त्यांचा विरोध नोंदवून घ्या, बाकी सभासदांच्या वतीने या विषयावर निर्णय घ्यावा अशी मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आपण अनेक वर्षापासून ही संस्था स्वभांडवली पण झाली, पण तिला स्वतःच घरटे नाही, कार्यालय नाही आणि ते कार्यालय व्हावं या भूमिकेतून आमचं संचालक मंडळ काम करतोय. काय असतं, विरोध करायचा म्हणून विरोध करण्यात अर्थ नाही. तांत्रिक अडचणी निर्माण कोणी केल्या त्या काळामध्ये जर सर्वच परवानगी घेऊन आणि त्या प्लॅन एस्टिमेट प्रमाणे काम झालं असतं तर 96च्या कोणी शिलेप्रमाणे आज ती इमारत संस्थेची पूर्ण असती. ती पूर्ण असती तर तुम्ही सर्व सभासद त्या इमारतीकडे अभिमानाने म्हटले असते ही आमच्या संस्थेची इमारत. आज आपल्या संस्थेच्या बाबतीत, शेअरच्या बाबतीत 15% डिव्हिडंड तुम्हाला दिला, 9% डिव्हिडंड दिला, दिवाळीची भेटवस्तू पण भेटते, परंतु हे सगळं भाडोत्री खोलीत राहूनच आपल्या स्वतःच्या मालकीचं काहीतरी असलं पाहिजे. या संस्थेची स्थावर मालमत्ता वाढली जाणार आहे. शिर्डीमध्ये भाव वाढ होत आहे जागेची आणि निश्चितच आपण तो निर्णय घेतल्यानंतर संस्थेच्या जिंदगी पत्रात वाढ होईल, ती प्रॉपर्टी संस्थेची राहणार आहे.
तर माझी तुम्हा सर्वांना विनंती, ज्यांचा विरोध असेल त्यांचा विरोध राहू द्या, त्यामध्ये स्पष्ट ज्यांचा ज्यांचा विरोध आहे ते नाव लिहून घ्या.
2 मिनिटं.
आणि
2 मिनिटं.
आणि हा विषय बाकी सभासदांच्या वतीनं मंजूर करा.
2 मिनिटं. साई, दोन.
दृष्टीने ती जागा योग्य नाही. तिथं सगळे परमिट रूम, बिअर बार वगैरे आहे. तिथं महिला सभासदांच्या दृष्टीने एकदम चांगली जागा नाही आहे ती. त्याच्यामुळे कार्यालयासाठी मध्यवर्ती जागा पाहावा आणि त्या बिल्डिंगचा वापर एखादा कारखाना म्हणा किंवा व्यवसायासाठी चांगला उपकरणासाठी करावा, अशी माझी इच्छा आहे. आणि हा
कायदा सुव्यवस्था एकदम चांगली आहे. कोणा लेडीज आता रात्री एवढं 15 किलोमीटर येतात, तो बरं का, होताचा काही विषय नाही आहे. परंतु आपलं ऑफिस तयार आहे तिथं. मी सांगतो काय, आपलं ऑफिस ऑलरेडी तयार आहे. म्हणजे ज्यावेळेस बिल्डिंग बांधली त्याच वेळेस खाली ऑफिस आणि वरती 42 रूमचा हॉटेल असा आपला प्लॅन मंजूर आहे. सगळ्या गोष्टी तयार आहे, फक्त आपल्याला इकडून उचलायचं, सामान तिथे ठेवायचं आहे, काही अडचण नाही दुसरी. ऑफिससाठीच बांधलेलं आहे. म्हणजे इथून मागं बंद पडली आणि आता काय म्हणून सुद्धा बंद पडणं म्हणजे चुकीचं होत आहे. माझा त्या नवीन जागेला विरोध नाहीये, पण आपले जी ऑफिस बांधलेलं आहे ती चालू करावं असं आमचं म्हणणं आहे.
बरं का, तेव्हा मागे मागे ते 10 चेअरमन झाले असतील तर चेअरमॅनांनी काय केलं? ती जागा बंद घेतलेली आता हे.
योग्य आहे या दुमत नाही, परंतु जे यांनी मांडलेलं आहे की पूर्वीच्या ह्याच्यात चालू करा, ते केव्हा अति इमर्जन्सी, पण लवकरात लवकर जे जुनं ऑफिस आहे ते जाणार आहे, म्हणून लगेच होईल असं नाही ना. मग ते तुमच्या काळात कसं काय नाही झालं, तुम्ही का नाही केलं, हाही प्रश्न येतो. नाही, असं नाही, दोन्ही पद्धतीनं बोलू नका. मी न्यूट्रल सांगतो, इथून माग जे काय होते त्यांनी काय इथं ऑफिस चेंज का नाही केलं, त्यांना काय अडचणी आल्या, त्या अडचणी यांना येणार नाही कशावरून? नाही, असू द्या, त्याबद्दल नाहीये. तुम्हाला अडचणी आल्या कशा नाही येते. यांचा मुद्दा काय आहे? जागा घेतली. आता त्यांना सांगा की बाबा कमर्शियल पर्पज आपण घ्या, कार्यालय करा, हा बरोबर, कार्यालय करा. आणि जे इकडं आहे जेव्हा ते तुटलं तेव्हा ते कार्यालय पाहिजे. तुम्ही वसई बसून धंदा करू शकत नाही किंवा यांना आपण निवडून दिलेले माणसं बाहेर बसू शकत नाही. हा, तेच ना. हा, पण विरोध नका करू, कारण लवकर लवकरच ती बिल्डिंग जाणार आहे.
मला बोलू द्या. नाही, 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 सगळ्या मुद्द्यावर मार्ग काढू. पहिली माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. काय ही जी साईजोग इमारत आहे आणि ती जागा आहे, ती ते कार्यालयासाठी किंवा ती अधिकृतपणे वापरण्यासाठी काही अडचण आहे का कायदेशीर? नंबर एक, त्यांना उत्तर द्या. वाटल्यास आपले जे कायदेशीर सल्लागार आहेत त्यांचा सल्ला घ्या. तिथं जर कायदेशीर अडचणी येत असेल तर त्यांचा जो प्रस्ताव आहे तो दोन गोष्टी एकत्रित करून आहे. पहिली गोष्ट, कार्यालयाला पण ती इमारत होईल योग्य मोक्याच्या ठिकाणी आणि व्यवसायासाठी पण मल्टीपर्पज ती बिल्डिंग आपल्याला वापरता येईल. उगाचच कायदेशीर गोष्टींमध्ये अडचणीत बसायचं आणि तोच कित्ता गिरवत बसायचा, मागच्या जे केलं तेच परत पुढच्यांनी करायचं, हे मला मान्य नाही. मी सभासदांच्या वतीनं बोलतोय की ही इमारत जर विकता येत असेल तर विकून टाका, लग्न विकून टाका आणि नवीन बिल्डिंग घ्या. संपलं. नाही नाही तर इथं जर कायदेशीर अडचण येत असेल नसेल तर इथं कार्यालय सुरू करा आणि व्यवसायासाठी दुसरीकडे जागा शोधा.
असन, गोकुळ असन, नागपूर असन, यांनी जी सूचना मांडली का त्या साईटला महिला सभासद, त्यांची भूमिका योग्य आहे. आणि गेली आबा, गेले 6 वर्षात पूर्तता करून तुम्हाला काम पूर्ण करता नाही आलं, त्यावेळेस काय कोणी अडवलं नव्हतं.
रात्री अहो, तुम्ही करा ना पूर्ण आता. तुम्ही पूर्ण करा.
पण
पाटील, तुम्ही मगाशी भाषणात बोलले, कोणाच्या तक्रार अर्जावरून काम थांबलं?
नाही, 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 तक्रार अर्ज आमचा आहे, आम्ही ते मान्यही करतो. पण आमच्या तक्रार अर्जानंतर तुम्ही कार्यालयीन पूर्तता केली. तुम्ही तर बाजरीच्या पोतीतून जसे दाणे काढले असे सोसायटीचे पैसे काढले, खर्च केले.
आणि आता
आम्ही तक्रार केल्यानंतर हे त्या काळात मंजुरीला पण संचालक होते, मागच्या 6 वर्षात पण हे होते. आमच्या तक्रारीनंतरच त्यांनी त्या कार्यालयीन कागदपत्राची पूर्तता केली, म्हणून तर आज ते कामकाज आपल्याला सुरू करता येईल. आम्ही जर तक्रार केलीच नसती तर त्या बिल्डिंगच्या संदर्भातील कुठल्याही प्रकारच्या मंजुऱ्या पाठीमागच्या संचालक मंडळाने घेतल्याच नव्हत्या. मी आजही ठणकावून सांगतो, तुषारजी शेळके चेअरमन असताना त्या बिल्डिंगच्या संपूर्ण मंजुऱ्या घेण्यात आल्या. अजून काही मंजुऱ्या बाकी आहेत. आणि गेली 6 वर्ष सत्ता यांच्याच ताब्यात होती, आम्ही विरोधक होतो. हे म्हटले काम आता तुम्हाला कोण बंद करायचं, मी काम बंद ठेवलं. चौकशी चालू होती, यांनी कार्यालय शिफ्ट करायला पाहिजे होतं. आम्ही पण यांना अडवलं होतं. अहो, एवढंच नाही, त्यांच्या काळात तिथं सेंट्रल गोडाऊनसाठी पूर्ण संपूर्ण शेटर वगैरे बसवून सगळी यंत्रणा चालू झाली होती. पुढे शेटर गोडाऊन आबा चेअरमन पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर ते कामकाज थांबलं गेलं. ते काय कोणी अडवलं होतं असं काही नाही. सेंट्रल गोडाऊनची संकल्पना त्यांचीच होती. त्यांनी तिथं ते कामकाज पण केलं, शेटर पण बसवले आणि पुढं चेअरमन पदावर पाय उतार झाल्यावर नवीन चेअरमन आल्यानंतर यांच्या विषयाला बगल देण्यात आली आणि तुषार शेळकेंनी सगळ्या परवानग्या घेतल्या. काही परवानग्या बाकी आहेत, ते पण आपण घेणार आहोत. आणि ती इमारतीचंही कामकाज आपण 100% 83 आणि 88ची चौकशी चालू आहे आणि ती पूर्ण करण्याचा आपण 100% प्रयत्न करणार आहे. परंतु संस्थेला व्यवसाय आणि कार्यालय या हेतून मध्यवर्ती ठिकाणी इमारत असावी. महिला सभासद 1 किलोमीटर अंतरावर तिकडे साईनाथ हॉस्पिटल असेल, साईबाबा हॉस्पिटल असेल, मेन ऑफिस असेल, इंग्लिश मीडियम आहे, 500 रूम आहे, 1000 रूम आहे, या विभागापासून आपली इमारत ही लांब आहे. महिला सभासदांना रिक्षाने या इमारतीकडे यावं लागेल. दुसरी गोष्ट, त्या इमारतीच्या आजूबाजूला जी परिस्थिती आहे ती महिलांच्या दृष्टीनं असुरक्षिततेची आहे. आमचे मित्र म्हणतात का पोलीस आहे, पोलिसांना फक्त आपल्या इमारतीच्या कडेला आणि नगर मल्हार रोडच बघायचा नाही, पोलिसांना अनेक कर्तव्य आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ती इमारतीची जागा काही म्हणतात विकून टाका, ती स्थावर मालमत्ता जुन्या लोकांनी कशासाठी घेतली, तिथं ती इमारत आपल्याला अनेक व्यवसायासाठी ती पूर्ण करायची आणि आपले गोडाऊन होते. आजही आबाची संकल्पना होती सेंट्रल गोडाऊनची. आपल्याला ह्या सगळ्या याच्यावर विचार करायचा आहे आणि मंथन करून आपल्याला निश्चित संस्थेच्या हितासाठी कार्यालय असावा, व्यवसाय पण असावा. अहो, संस्थेची आर्थिक परिस्थिती निश्चितच यापूर्वी पण चांगली होती. जर यांच्याकडे व्यापक दृष्टिकोन असता, शिर्डी शहरामध्ये 3 कॉम्प्लेक्स झाले, छत्रपती कॉम्प्लेक्स झालं, माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील कॉम्प्लेक्स झालं, त्याच्यानंतर खंडोबा मंदिराजवळ पण कॉम्प्लेक्स झालं. जर ह्या संचालक मंडळाकडे खरोखर उदात्त हेतू आणि ही कामधेनू आपल्याला स्वतःच्या व्यवसायासाठी यांनी त्या काळात कॉम्प्लेक्स मध्ये गाडी का घेतले नाही, हाही प्रश्न अनुत्तरित आहे. आज आम्ही एक छोटीशी संकल्पना मांडली की भविष्यात कुठेही व्यवसायासाठी एखादं कॉम्प्लेक्स झालं तर संस्थेची स्थावर मालमत्ता म्हणून ती जागा घेतली जाईल, कार्यालय घेतलं जाईल, त्याची स्थावर मालमत्ता म्हणून संस्थेच्या जिंदगी पत्रात ती वाढ होते. हे निर्णय यांनी घ्यायला पाहिजे होते यापूर्वीच्या संचालक मंडळाने. आम्ही फक्त तो प्रस्ताव मांडलाय आणि तो पूर्ण करायला सभासदांनी निश्चित पाठिंबा द्यावा, हा ठराव मंजूर करावा. कारण ही संस्था 57ची आहे. गेल्या 67 वर्षापासून आव्हान आले आणि गेले, संचालक आले आणि गेले, परंतु स्थावर मालमत्तेच्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा ठोस असा निर्णय घेण्यात आला नाही. आणि याबाबत तुम्ही निर्णय घ्यायचा आहे सभासदांनी, आणि निश्चित तुम्ही निर्णय घ्यावा अशी मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.